नखऱ्या गदार आत्या, नखऱ्या गदार आत्या, हळद दळया दळया बसली, चोळी काय घामान घामान भिजली, चोळी काय घामान घामान भिजली. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. बाई ती हळद तुम्ही दळान, बाई तुम्ही हळद मनी दळा, बाई त्या पाच ग पाच ग सवासनी, बाई ते मानाचं काय कुकू, बाई ते मानाचं काय कुकू, बाई ते जात्याल जात्याल लावा कोणी. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. हळद दळतानी, हळद दळतानी, जात फिरे ग फिरे ग गरा गरा, जात फिरे ग फिरे ग गरा गरा. बाई तो हळगदीचा मान, बाई तो हळगदीचा मान, देते काय बय ग बय गणीच्या घरा. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. हळद दळतानी, हळद दळतानी, गाणे म्हणा ग म्हणा ग मुखान, गाणे म्हणा ग म्हणा ग मुखान. नवरीच्या आईचे, नवरीच्या आईचे डोळे आले न आले न भरून. शेलबाई शेलाटी, हाती दुर्डी पानाची बाई, गर्दी सासा सुनाची बाई सुनाची. त्या रे इसवरा तुला सुपा कैरीचा डाऊ, तेत पारण पारण बतीसाठी नवरे झाले ग.